मा Dhanlaxmi Hardware and Plywood, Pathri Road, Selu. सर्व नामांकित कंपन्याचे मिळण्याचे ठिकाण. रामेश्वर गटकळ यांचे गटकळ करिअर अकॅडमी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, सातोना रोड, सेलू. पाथरी पोलीस ठाण्याअंतर्गत असलेल्या घरफोडीच्या गुन्ह्यात चोरी गेलेल्या जवळपास 9.75 लाखाचा ऐवज पोलिसांनी केलेल्या तपासात हस्तगत करून ताब्यात घेतला आहे. हा मुद्देमाल पाथरीचे प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांच्या आदेशाने संबंधित फिर्यादीकडे सुपूर्द करण्यात आला आहे. याबाबतची माहिती याप्रमाणे. पाथरी शहरातील माळीवाडा येथील रहिवासी व्यापारी तथा शेतकरी साहेबराव मानोलीकर यांच्या घरी भर दिवसा चोरीची घटना घडली होती. पाथरी पोलिसांनी गुन्हा दाखल झाल्यानंतर केलेल्या तपासात आरोपीस गजाआड केले होते. दरम्यान साहेबराव मानोलीकर यांनी घरफोडी चोरी गेलेला मुद्देमाल पैकी सोन्यासारख्या धातूचे तीन गंठण किंमत 6,73,000 रुपये, 500 रुपयाच्या 600 नोटा एकूण 3 लाख रुपये असा 9,73,000 रुपयाचा मुद्देमाल परत करण्यात आला आहे. परभणीचे पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, अपर पोलीस अधीक्षक यशवंत काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर दिलीप टिपरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक महेश लांडगे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सोमनाथ नरके, पोलीस हवालदार अशोक झमकडे यांनी केली. चोरी गेलेला रक्कम परत मिळण्याची बहुधा ही या पोलीस ठाण्याअंतर्गत असलेल्या माळीवाडा येथील पहिलीच घटना आहे. यामुळे साहेबराव मानोलीकरसह परिसरातील रहिवाशांनी समाधान व्यक्त करत पोलिसांना धन्यवाद दिले आहेत. राजहंस दूध म्हणजे ग्राहकांचा विश्वास. नारायणी matching centre, Mondha, Selu.